हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ॐ.
गुरुजी, योग करायचा म्हणजे काय करायचं?
आपल्याला वाटतं श्वसन आणि श्वास हे फक्त माणसाला जिवंत ठेवण्यासाठी आहेत. वास्तविकता ती नाही आहे. माणूस घडणं, घडतो हे सगळे प्रकार श्वासाच्या हातात असतात. आपण अनेक वेळेला श्वास वेगवेगळ्या कारणाला वापरतो, फक्त ज जिवंत राहण्यासाठी वापरत नाही. तुम्हाला मी टेकडी चढायला सांगितले, तुम्ही श्वासाचा वापर करता आणि त्या श्वासाद्वारा तुम्ही एक एक पाऊल चढत जाता, एक एक पाऊल उतरत जाता आणि श्वास तुम्हाला चढायलाही मदत करतो, उतरायला मदत करतो. शक्तीच्या पलीकडचं काम करायला श्वास तुम्हाला मदत करतो. एखाद्या डब्याचं झाकण घट्ट लागलंय आणि हाताने फिर उघडत नाही आहे, तर तुम्ही श्वास रोखून, श्वास सोडून रोखून ते उघडता. म्हणजे शक् शक्तीची कामं करण्यासाठी श्वास आपण वापरतो. किंवा शारीरिक कष्ट करायचे, शारीरिक कामं करायचे, टेकडी चढायचे, पळायचं आहे, तुम्ही याच श्वा श्वासनामध्ये पळाल का? नाही. पळण्याचा श्वास वेगळा आहे. श्वास हा अनेक विध होत असतो, ह्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. बौद्धिक कर्म करत असाल तर एक प्रकारचा श्वास आहे, शारीरिक कर्म करत असाल तर दुसऱ्या प्रकारचा श्वास आहे, आवडीचं काम करत असाल तर एका प्रकारचा श्वास आहे, नावडीचं काम करत असाल तर दुसऱ्या प्रकारचा श्वास आहे. आपण अनेक कामं नावडीने करतो, मला करायचं नाही पण करतोय, मला करायचं आहे आणि म्हणून कर करतोय. तर ह्या सगळ्या ज्या माणसामध्ये प परिवर्तन होत असतात कर्मामध्ये, ते योग्य करण्यासाठी श्वास हे माध्यम आहे. तर मान नुसता श्वासाने जिवंत राहत नाही, तर माणूस श्वासाद्वारा सचेत राहतो आणि सशक्त राहतो, सबल राहतो आणि ज्याला म्हणता येईल की तो काही करू शकतो. एखाद्या हॉस्पिटलमध्ये कोम्याच्या अवस्थेमध्ये पडला माणूस, श्वास चालूच असतो. मग ते तो फक्त कोमॅटिक स्टेटमध्ये राहतो म्हणजे जिवंत राहतोय. तो थांबला की मेला म्हणून ते घोषित करतील. पण म्हणजे श्वास हा फक्त जिवंत राहण्यासाठी नाही आहे, सगळ्या प्रकारचे कर्म करण्यासाठी आहेत. श्वास भावनिक कार कर्मात, बौद्धिक कर्मात, शारीरिक कर्मात बदलतो. ह्याचं अवलोकन करायला योगशास्त्र सांगतं, पहिल्यांदा अवलोकन करा. तर मुख्य म्हणजे हा अधोलिखित मुद्दा म्हणजे श्वास हा माणसाने आपल्या कर्मकर्तव्यामध्ये योग्य प्रमा प्रकारामध्ये भाग घेण्यासाठी श्वासाचा वापर करणं योग्य. योग्य श्वास कुठला, किती किती प्रमाणात श्वास घ्यावा, कसा श्वास घ्यावा, त्यामुळे हे तंत्र योगशास्त्र सांगत असतं. आता तुम्ही म्हणलात की योग योग करणं म्हणजे काय, तर योग करणं म्हणजे आज काय कल्पना झाली आहे, एखाद्या योगा इन्स्टिट्यूटमध्ये नाव नोंदणी करायची, प्रवेश घ्यायचा आणि वर्गात <laughs> जाऊन बसायचं आणि सुरू करायचं, काय सांगतील ते. तर योग हा एक असा प्रकार आहे, ह्याला कल्पवृक्ष म्हणतात. योग कोणी करावा कोणी करू नये असा जर प्रश्न विचारला तर तसं ते नाही आहे. त्यामुळे आज एक प्रचार प्रचारात असं एक सांगितलं गेलंय, योग सर्वांसाठी आहे, योग हा सर्वांसाठी आहे, म्हणजे कोणी असो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये टॉम डिक अँड हॅरी म्हणतो, या या गबाळाने कोणी कोणी करावा योग, असं ते नाही आहे. योग हा सर्वांसाठी नाही आहे, सर्वांसाठी योगामध्ये काहीतरी आहे. खरा प्रकार असा आहे की सर्वांसाठी योगामध्ये काहीतरी आहे. तुम्हाला आरोग्य पाहिजे, स्वास्थ्य पाहिजे, बल पाहिजे, शारीरिक बल पाहिजे, बुद्धिबल पाहिजे, किंवा मनाची शांतता पाहिजे, मनाचं वर्तन योग्य पाहिजे, अयोग्य वर्तन टाळायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठून घ्याल तो ते योगशास्त्र आहे. त्यामुळे प्रत्येक माणसासाठी योगशास्त्रात काहीतरी आहे. योगशास्त्र समग्र सगळ्यांसाठी नाही आहे. आज काय प्रचारामध्ये म्हटलंय योग सर्वांसाठी आहे, त्यामुळे मग कोणी येतं आणि आम्हाला ऍडमिशन घ्यायची म्हणतो, आणि तर आपण योग कुठल्या कारणाने केला ह्याच्यानुसार आपण कुठल्या प्रकारचा योग करतोय ठरतंय. मला काही व्याधी आहे आणि त्या व्याधीच्या उप उपचारार्थ मी योग करतोय म्हटलं तर ते योगोपचारच होणार आहे, झाला तर योगोपचारच होणार आहे. मला माझं स्वास्थ्य आरोग्य टिकवायचं आहे तर त्यासाठी योग करत असाल तर स्वास्थ्य आरोग्य टिकवणं जाण्याची शक्यता त्या योगामध्ये आहे. तर आपल्या कुठल्या हेतूने आपण योग सुरू करतो ह्याच्यावरून योगाचा योगाची संकल्पना ठरते, अर्थ ठरतो. मग हे जर असंच आपण सोडून दिलं तर योगाचा योग्य अर्थ कधीच कोणाला कळणार नाही. मग योग करायचं म्हणजे काय करायचं, तर असं आहे की तुम्ही योग कुठेही सुरू करा, कधीही सुरू करा, कुठल्याही कारणासाठी सुरू करा, काही हरकत नाही, प्रत्यवाय नाही. मी ब मला बरं नाही, सारखा आजारी असतो, सारखं सर्दी पड खोकला पडसं होतं किंवा सारखा ताप येतो, मला अमुक विकार आहे, तमुक विकार आहे, ठीक आहे, योग सुरू करा. तुम्ही योग सुरू करता, तुमचा योग सुरू होत नाही. जसं क्रिकेटमध्ये एखादा गोलंदाज एक रनअप घेतो, रनअप घेऊन तो गो- चेंडू कुठे फेकतो तिथे त्याची गोलंदाजी असते. तो वीस यार्डावरून येतोय, तीस यार्डावरनं पळत आला, गोलंदाजी सुरू झाली नाही याची. त्याला म्हणतात रनअप. तर आपण जेव्हा योग सुरू करतो त्यावेळेला एक योगाचा रनअप आपल्याला मिळतो. मग योग केव्हा सुरू होतो? ज्यावेळेला योग कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुमच्यामध्ये अंतर्निविष्ट होतो, प्रवेश करतो, तेव्हा योग सुरू होतो. तुम्ही सुरू करता तेव्हा योग होत नाही. योगाचा तुम्हाला संस्पर्श व्हायला पाहिजे, तेव्हा तो योग सुरू होतो. तो पण कदाचित दहा पा-, पाच वर्ष जातात, सहा वर्ष जातात, दहा वर्ष जातात. त्यामुळे शिक्षकांनी हे विद्यार्थ्याला घडवावं लागतं की योग हा केव्हा सुरू होईल. तुम्ही सुरू करता तेव्हा योग सुरू होत नाही. तर योग जेव्हा तुम्हाला स्पर्श करतो किंवा तुम्ही योगाला स्पर्श करता, योगाच्या कुठल्या तरी अंगाला तुम्ही स्पर्श करता, तेव्हा तो योग सुरू होतो. तो एक दोन वर्षांनी होईल, पाच दहा वर्षांनी होईल, दहा पंधरा वर्षांनी होईल किंवा पुढच्या जन्मातही होईल, काही सांगता येत नाही. तर हे योग करणं म्हणजे काय? तर हा जो आपला परंपरेने शास्त्रातून आलेला जो योग आहे तो करायचा म्हणजे काय करायला पाहिजे, त्याला एक त्याने एक ठोकताळा मांडलाय आणि त्याला एक फ्रेमवर्क दिलाय. काय करायला पाहिजे माणसाने? योग करणं म्हणजे सुदृढ राहणं, निरोगी राहणं आणि मग आपल्या जीवनात वाटेल ते करता येण्याची सोय करून ठेवणं. <laughs> कारण तुम्हाला आरोग्य आरोग्य मिळालं तर तुम्ही काय करता? आता मी काय कुठलंही व्यसन करायला हरकत नाही, मी आता योग करायला लागलोय. का असे बरेच लोक आहेत आजकाल, दारू सोडत नाही, दारू सोडायची नाही, पण योग करतो म्हणजे माझं माझं लिव्हर बिघडणार नाही, माझ्या लिव्हरसाठी काहीतरी योग द्या म्हणजे माझा लिव्हर इंटॅक्ट राहील, म्हणजे मला माझं काम करता येईल जीवनभर, असं ते. तर काय करायचं करायला पाहिजे? तर सत जीवन योग हा जीवनासाठी आहे. जीवनाचं तत्वज्ञान आपल्याला सांगणारा, जीवनाचं तत्वज्ञान आपल्यामध्ये उतरवणारा आणि जीवनाचं तत्वज्ञान आत्मामध्ये फुलवणारा हा योग आहे. मग यासाठी काय करायला पाहिजे? तर एक पूर्वसुरींनी आपल्याला मार्ग सांगितला, ज्याला आपण मार्गदीपक म्हणता येईल किंवा मार्गदर्शक म्हणता येईल. ते काय तर त्यांनी सांगितलं, पहिल्यांदा तुम्ही सत्संग म्हणजे काय हे समजून घ्या आणि सत्संग करा. सत म्हणजे काय? सत्य. सत असत म्हणून आपण सदसद विवेक बुद्धी माणसाला असावी म्हणतो. सदसद विवेक बुद्धी म्हणजे काय? सत काय असत काय हे ओळखणं आणि असतपासून परावृत्त होणं आणि सत मध्ये संलग्न होणं हा सत्सद विवेक आहे. म्हणून तो शब्द सत्सद विवेक आहे. आपण त्या अर्थाकडेच बघत नाही त्याचा, पण सर्रास वापरतो सत्सद विवेक. तर त्यासाठी सत काय आहे?
या विश्वामध्ये, आपल्यामध्ये, माझ्यामध्ये सत्य काय आहे, जीवनामध्ये सत्य काय आहे, जीवनाचं सत्य काय आहे, आजूबाजूला जे आहे त्यात सत्य काय आहे हे जाणणं. तर त्यासाठी सत्संग करावा लागतो. संघाशी सत सतशी संघ करावा लागतो. मग सत्संगाला साधू संघ म्हणतात, संत संघ म्हणतात. तर साधू संत ह्यांचे जे काही विचार होते किंवा यांचं जे काही सारस्वत आहे ह्याच्याशी आपण संघ करायला पाहिजे. आपण सहसा दुस्संग करतो, सत्संग आपल्याकडनं होतच नाही, दुस दुस्संगच जास्त होत आहे. तर सत्संग करा. मग सत म्हणजे साधू, संत, सत्व, सत्य. सत्व, सत्व हा गुण आहे, हा माणसाला निर्मळ करणारा गुण आहे. तर सत्वसंग करा, सत्यसंग करा, साधू संत संघ करा, संत संघ करा आणि सत्यसंग करा. हा सत्संग आहे. जीवनामध्ये आपण काहीतरी आपला भाग यासाठी करायला पाहिजे. तुमचा प्रपंच चालू ठेवा ना, तुमचा उद्योग धंदा काय असेल ते सगळं चालू ठेवा, पण जीवनामध्ये काहीतरी अंशामध्ये दररोज दैनंदिन ह्याच्यामध्ये काहीतरी सत्संग व्हायला पाहिजे. व्यवहारातच अडकून राहायचं हे योग्य नाही. व्यवहार तर जीवनभर करायलाच पाहिजे, त्याशिवाय माणसाचं जीवन चालणारच नाही. पण सत्संग करा, मग हळूहळू तुमचा कल वाढला की जास्त सत्संग होत जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे साधना संघ. माणसाने साधना करायला पाहिजे. साधना काय कशा प्रकारची असते ह्याचे वर्ग दिलेत. काया वाचा मनसा. गीतेने आपल्याला ह्यात मार्गदर्शन केलंय. काया वाचा मनसा असे साधनेचे तीन वर्ग आहेत. हे काय आहेत हे समजून घ्या आणि यात आपण काहीतरी करतोय की नाही याची काळजी घ्या आणि यात काहीतरी करायला पाहिजे. आपण कायेच्या संदर्भात काही साधना करायला पाहिजे की मी काया काया कारण आपलं शरीर जे आहे ना हे कशासाठी दिलंय माणसाला, भोग घेण्यासाठी दिलं नाही आहे. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना ही गोष्ट परिचित आहे. गण गणपती अथर्व शीर्ष, त्यातला शांती मंत्र येतो, भद्रम कर्णेभि शृणुयाम देवाः भद्रम पश्येम अक्षरभि यजत्राः स्थिरैः अंगैः तुष्टुवागम स्तनुभिः. मला स्थिर पुष्ट अंग दे. कशासाठी? जीवनात माज करायला का? मला मनाला येईल ते करायला, मला कुठे आडकाठी येऊ नये म्हणून मला स्थिर आणि दृढ अंग पाहिजे का? नाही. स्थिरैः अंगैः तुष्टुवागम स्तनुभिः, तनु म्हणजे शरीर. मला असं प्रकारचं शरीर दे की जे स्थिर असेल आणि सुदृढ असेल. का? व्यशेम देवहितम यद आयुः, म्हणजे माझी सबंध आयु मी देवकर्मामध्ये घालेन. देवाचं, मला देवाचा किंकर व्हायचा आहे, मला देवाचा सेवक व्हायचा आहे, मला देवाचं सेवक म्हणून जीवन जगण्यासाठी मला सुदृढ अंग दे, सशक्त अंग दे, सबल अंग दे आणि इंद्रिय दे.
अशी ती प्रार्थना आहे. आपण नुसती म्हणून जातो, सव्वा तिची वाट बघतो आणि मग काय प्रसाद खाऊन निघून जातो. <laughs> तर देवकर्म करणं हा साधना, शरीराची साधना त्यासाठी करायला पाहिजे. मग तुम्ही बलोपासना करा ना, हनुमंताची बलोपासना तुम्हाला माहिती आहे, मग त्यांनी बलोपासना काय मिस्टर युनिव्हर्स होण्यासाठी केली? स्नायू दाखवायला केली का? कशासाठी केली? रामसेवकासाठी, रामसेवक म्हणून व्हावं म्हणून त्यांनी केली बलोपासना. हनुमंताकडनं आपण बघावी घ्यावी. हनुमंताची बलोपासना, त्याचा अभ्यास करावा, ती ती काय बलोपासना आहे समजून घ्यावी. एखाद्या आखाड्यात बलोपासना करतो आणि शेवटी काय तर हिंद केसरी वगैरे पदवी घेऊन जातो, एवढंच. त्या इथे कर्तव्याला काय आली त्याची, फार त्या ऑलिम्पिकमध्ये जाऊन एखादं गोल्ड मेडल घेऊन येईल. पण बलोपासना ही त्याच्यासाठी कशासाठी करावी, हनुमंताकडे बघा. तर शरीरासाठी या गोष्टी असतात. शरीराचं आरोग्य, बल, सामर्थ्य हे आपल्याला बाधा निर्माण करू करणार असू नये म्हणून ती शारीरिक साधना करायची. मग वाचेची साधना आहे, मनाची साधना आहे. माणसाला वागेंद्रिय दिलेलं आहे, वागे वाचेद्वारा माणूस अनेक कर्म करतो. आता मी इथं जे काय तास सव्वा तास का कर्म करतोय, हातापायाचं कर्म करत नाहीये मी, मी वाचेचं कर्म करतोय, मी माझ्या मेंदूचंही करत नाहीये, वाचेच्या द्वारा कर्म करतोय. आपल्याला वाचा दिली, हे कर्मेंद्रिय आहे. वाक पाणी पाद पायोपस्थ असे पाच कर्मेंद्रिय आहेत, त्यात वाक पहिल्या स्थानात आलाय. तर ते वाक यासाठी, त्याच्या बलासाठी, त्याच्या स्वास्थ्या स्वास्थ्यासाठी काही करावं लागतं. काया वाचा मनसा, मनाने आपण इतके कर्म करतोय, मग त्या, त्यासाठी आपल्याला काही साधना करावी लागते. काया वाचा मनसा साधना करा की ज्यामुळे काया नीट घडेल, वाचा नीट घडेल आणि मन नीट घडेल. त्यामुळे काया वाचा मनसा ही एक साधना झाली. त्याचबरोबर आपल्याला तीन शरीर आहेत, स्थूल, सूक्ष्म, कारण. अध्यात्मात ही तीन शरीरं दासबोधात फार सुंदर सांगितली आहेत की स्थूल शरीर काय, सूक्ष्म शरीर काय आणि कारण शरीर काय. हे आपल्याला तीन प्रकारचे शरीर दिलेत. या श-, तीन शरीराची साधना आहे. ही जी कर्म आपण तसं करतो शरीराद्वारा, ती चांगली सत्कर्म पुण्यकर्म करावीत ही शरीराद्वारा, स्थूल शरीराद्वारा. म्हणजे धर्मकर्म, सत्कर्म शरीराद्वारा करणं. सूक्ष्म शरीराची कर्म कुठली आली? हा हे सूक्ष्म शरीर कुठलं आहे? तर मरणोत्तर जे जन्मांतरण करतं त्यासाठी आपण काहीतरी करावं लागतं, कारण आपण मृत्यूनंतर संपत नाही, मृत्यूनंतर नवीन काहीतरी सुरू होत आहे. The death is not end of existence, death is beginning of new existence, असं अध्यात्मात सांगितलं जातं. तर हे जे सूक्ष्म वाहणारं शरीर आहे, वाहक शरीर आहे, जे लोक परलोकी जाणार आहे, जन्मांतराला जाणार आहे, त्यासाठी काहीतरी करावं लागतं. मग त्यासाठी जपसाधना सांगितली, नामधारा साधना सांगितली आहे, की ज्याला आज मेडिटेशन म्हटलं जातं ते सांगितलं आहे.
मग कारण शरीराची काही कर्म कर्म आहेत, ते म्हणजे ध्यान. ह्याला मेडिटेशन म्हणायचं नाही, ध्यान साधना सांगितले. ध्यान हे कारण शरीराचं आहे, समाधी हे कारण शरीराचं आहे, आणि बाकी ज जप नाम सूक्ष्म शरीराचं आहे. म्हणजे आपल्याला पुढला जन्म नामाने चांगला मिळेल आणि जपानी चांगला मिळेल. जकारो जन्मविच्छेदः पकारो पापनाशकः असे जप जप शब्दाची व्याख्या आहे. ज आणि प ला अर्थ आहेत. ज म्हणजे जन्मविच्छेदक, प म्हणजे पापनाशक. मग आपल्याला पु पुढला जन्म वाईट का मिळेल तर पापाने मिळेल. पुण्यकर्म केल्यानं पुढला जन्म वाईट मिळणार नाही, पापकर्म केल्यानं पुढला जन्म वाईट मिळणार आहे. तर ते करू नये. पण त्यासाठी काय करावं? जप करावा. तर ते सूक्ष्म शरीराचं कर्म आहे. तर कार्यकार स्थूल सूक्ष्म कारण काया वाचा मनसा अशी केलेली साधना. आणि मग योगशास्त्र काय सांगतं? काया मनसा श्वासा, काया वाचा मनसा श्वासा, हे चौथं ज्याला पोर्टल म्हणता येईल, हे योगशास्त्राने उघडलं. सामान्य माणूस श्वासाचा विचार करत नाही हो, की चांगले कर्म करावे, चांगले विचार करावे, चांगलं कर्म करावं एवढंच तो बघतो. श्वासाचा तो विचार करत नाही. योगशास्त्र म्हणते की तुम्हाला जर त्यात गती मिळवायची असेल, क्वांटम लीप घ्यायची असेल, तर काया वाचा मनसा श्वासा ही कर्म ओळखा आणि ती कर्म करा आणि ती कर्म नीट व्हा. तर सत्संग, साधनासंग, शास्त्रसंग, का त्यानंतर स्थूल सूक्ष्म शरीर कारण शरीर साधना, काया वाचा मनसा श्वासा साधना, आहार विहार आचार विचार, ही त्याची कॉम्प्रिहेन्सिव्ह स्कीम आहे. आहार म्हणजे तुम्ही जे जे काय घेता, म्हणजे नुसतं डायनिंग टेबलवर नाही किंवा ताटातलं जेवण नाही, तर तुम्ही काय काय आहार घेता, बुद्धीचे आहार, इंद्रियाचे आहार, भावनेचे आहार, मनाचे आहार, सगळ्याला आहार आहेत. आपण काय म्हणतो, हे बौद्धिक होतं मला, बौद्धिक फूड, इंटलेक्च्युअल फूड, तसं इमोशनल फूड आहे. माणसाला या सगळ्या जीवना ह्याच्यामध्ये समाधान मिळवायला पाहिजे. नुसतं बौद्धिक आणि समाधान मिळत नाही, भावनिकही समाधान माणसाला लागतं. तर त्यासाठी आहार विहार आचार विचार ही एक व्यापक संकल्पना मांडली आहे माणसा माणसासाठी. आणि ही ही खरी म्हणजे ज्याला फाउंडेशन म्हणता येईल, योगाचा पाया कशात आहे तर या आराखड्यामध्ये आहे. हे आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलं. त्याबद्दल आपण थोडंसं विचार करायला पाहिजे. विचाराचं काही त्यात गुंतवणूक व्हायला पाहिजे, इन्व्हेस्टमेंट व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याची जाणीव होईल, ते समजून घेतलं पाहिजे आणि आपल्याला कशा प्रकारे कितपत जीवनात आणता येईल. मी अध्यात्म सांगतो की अध्यात्म परमार्थ साधनेमध्ये तुम्ही जेवायला बसता तर जेव ताटाच्या मध्यभागामध्ये स्टेपल फूड असतं आणि बाजूला साईड डिश असतात.
तर पहिल्यांदा परमार्थ हा साईड डिश म्हणून येऊ दे. तेच खात बसाल तर तुम्हाला तुमचं जीवन अवघड जाईल. मग मध्ये जो भात वाढलाय, पोळी वाढली आहे, काय असेल ते खाण्याचे मुख्य जिन्नस ते आपण जेवतो आणि त्यासाठी तोंडी लावायला बाजूचे घेतो, रायता, कोशिंबीर, लोणचं, अमुक तमुक. तर पहिल्यांदा परमार्थ आणि अध्यात्म हे तोंडी लावायला घ्या. असं म्हणत नाही तुम्ही दिवसातले आठ तास आणि दहा तास अध्यात्म करा, पण तोंडी लावायला जीवनामध्ये ते घ्या, म्हणजे त्यात तुमच्या जीवनाच्या जेवणात लज्जत येईल. तुम्हाला साईड डिशच वाढल्या नसतील तर तुमच्या जेवणात लज लज्जत येणार नाही. पापड पापड कोशिंबीरपासून सगळं हवे आपल्याला. तर अध्यात्म पहिल्यांदा तसं घ्या, कारण तेवढंच आपल्याला पचणार आहे आणि पचेल तेवढंच ते घेतलं पाहिजे. मग आपलं संस्कार जसे बदलतील तसं आपण हळूहळू त्याला मध्ये आणू, ह्यांना बाजूला ठेवू, चपाती बाजूला राहील, <laughs> म्हणजे प्रपंच बाजूला बाजूचा साईड डिश म्हणून येईल.
बरोबर.
तुकाराम ह्या लोकांनी पण प्रपंच केला,
बरोबर.
रामदासांचाही प्रपंच होता, ते लोकांमध्ये राहिले. ज्ञानेश्वरांना प्रपंच होता, ते लोकांमध्ये राहिले. पण त्यांचा प्रपंच कसा होता, तो साईड डिश म्हणून आला. ते तोंडी लावायला त्यांनी आवश्यक तेवढा घेतला, पण त्यांनी मुख्य आहार जो होता तो परमार्थ होता. पांडुरंग हा त्याचा मुख्य आहार. तोंडी लावायला सुख मिळो, आनंद मिळो, काही समाधान मिळो, लौकिक प्रापंचिक, तर ते प्लेट नंतर बदलते. आपण आधीच बदलून घेतली तर आपल्याला पचणार नाही आहे.
हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ।